गाभण शेळी कशी ओळखावी हे सांगण्या अगोदर मी तुम्हाला एक सांगतो. बघा, उदाहरणार्थ आता 1 जानेवारीला तुमची शेळी वेली, 1 जानेवारीला मान्य सर्वांना. काय करायचं, 2 महिने त्या शेळीला मस्त खुराक वगैरे द्यायचा आपण, मस्त छान खुराक द्यायचा तुमचा जे काय असेल मिनरल मिक्सचर काय द्यायचं ते द्या, तुम्हाला भरपूर खुराक द्या, पिल्लांना पण दूध चांगलं पुरलं पाहिजे, मस्त द्या. पण जानेवारीचा पूर्ण महिना, फेब्रुवारीचा पूर्ण महिना खुराक द्या. पण ज्यावेळेस तिसरा महिना मार्च महिना ज्यावेळेस येतो त्यावेळेस खुराक बंद करून टाकायचा शेळीला. काहीच होत नाही का लगेच एका दिवसात दूध कमी होत नसते किंवा डायरेक्ट दूध आटत नसते किंवा काहीच होत नसते, काहीच जास्त ताण घ्यायचं नाही, कारण पिल्लानं 2 महिने दूध पूर्ण पिलेलं असतंय आणि नंतर कसल्याही परिस्थिती म्हणजे 2-3 महिने शेळी, 2 महिने तर शेळी 100% दूध देतेच, कसलीही शेळी देते. 4 महिने दूध बस झालं शेळी पिल्लांना. त्याच्यामुळं काय खुराक बंद करायचं तिसऱ्या महिन्याच्या स्टार्टिंगला. मग त्यावेळेस काय होते, काय खुराक का बरं बंद करायचं, थोडीशी शेळी खराब झाली पाहिजे. तसं तर शेळी खराब होते वेळेच्या नंतर, कारण पिल्ले दुधावर आलेले असतात त्याच्यामुळं. पण सहसा खुराक कमी करा किंवा बंद जरी केला तरी काहीच अडचण होत नाही. ज्यावेळेस आपण खुराक बंद करतो त्यावेळेस होते काय, शेळी थोडीशी खराब झाली तर ती प्रॉपर माझावर येते. आणि जर 2-2.5 महिन्याचा जर चांगला जर गॅप जर भेटला आपल्याला तर शेळी गाब राहण्याचे चान्सेस पण जास्त असतात. हे आधी तुम्ही लक्षात घ्या. उगाच आता 1 तारखेला शेळी वेली आणि 21 तारखेला लगेच माझावर गेली, नंतर आणि 21 दिवसांनी माझावर गेली, 2 महिन्याच्या आत तर शेळी अजिबात शेळीची लागवड करायची नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, 100% कसल्याही परिस्थितीमध्ये गाब गेलीच नाही पाहिजे शेळी, कमीत कमी 2.5 महिने. कसं आहे, तुम्ही तिसऱ्या महिन्यात ज्यावेळेस आपल्या फार्मवरती बोकड आणून सोडतो किंवा बोकडच्या सहवासात ज्यावेळेस शेळी जाते त्यावेळेस ऑटोमॅटिक हिटवर येत असते शेळी आणि पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये तुमच्या जे काही शेळ्या आहेत तुमच्या फार्मवरती त्या सर्व शेळ्या लागून जात असतात. त्याच्यामुळे होते काय, 10 शेळ्यापैकी 9 शेळ्या 100% गाब राहतातच. त्याच्यामुळे कुठंतरी चेक करा किंवा हे करा, ते तसं म्हणजे करण्याची गरज नाही किंवा तुम्हालाही जास्त ताण घेण्याची गरज नाही की बाबा शेळी गाब राहते का परतते का, हे असे काही करू नका तुम्ही, म्हणजे अशी काही वेळ येऊ देऊ नका फार्मवरती आपल्या. मला हेच सांगायचं आहे. बरं ठीक आहे, असू द्या हा विषय, थोडंसं 2-2.5-3 महिन्याचा गॅप द्यावा हे मला सांगायचं होतं थोडं, कारण की हे देणं गरजेचं आहे. मी तरी देत असतो कारण मला रिझल्ट चांगला भेटला. बघा आता शेळीला ज्यावेळेस शेळी 1 महिन्याची 1.5 महिन्यापर्यंतची गाभण असते त्यावेळेस होते काय, शेळीच्या अंगावरती चमक, शॅम्पूनं म्हणजे शॅम्पू केल्यानंतर कसं शाईन मारत असतात केस, तसं एकदम खोबरेल तेलानं चोपडल्यासारखी शेळी दिसत असते आपली 1-1.5 महिन्याच्या दरम्यान. जर शेळी गाभ ज्यावेळेस बोकड लागलं असतं त्यावेळेस, आणि जर फार्मवरती बोकड असेल आणि नंतर जर 1-1.5 महिन्यापर्यंत जर बोकड त्या शेळीला जर नाही लागला तरी पण समजून जायचं की शेळी आता आपली गाभ राहिलेली आहे. आणि ज्यावेळेस 2 महिन्याची शेळी होते ना त्यावेळेस काय असते, आपला जो आता शेळी जो असतो त्याचा ओवा जो असतो म्हणजे जे कास जी असते ती थोडीशी म्हणजे बारीक होते. बारीक होते म्हणजे कसं तुम्हाला सांगतो, आता बघा ह्या शेळीची कास बारीक झालेली आहे, तुम्हाला दिसून जाईल, बारीक कास झालेली आहे शेळीची, कारण शेळी गाभण आहे, आता तिसरा महिना चालू आहे हिला, त्याच्यामुळे कास मोठी होती हिची, मग आता बारीक झालेली आहे कास. आणि ज्यावेळेस आणि होते काय, आता बऱ्याच शेळ्या 1 महिना 1.5 महिना वेळेच्या आधी चीक सोडतात, चीक देण्यास चालू होते. मग आता बघा ह्या शेळीचं तुम्हाला सांगतो, आता ह्या शेळीचं चीक तयार झालेलं आहे.
हो का, पूर्णपणे तुम्हाला बघा लक्षात येत असेल, पूर्ण चिक चिप चिप एकदम चीक तयार झालेले, म्हणजे ही शेळी 100% गाभण आहे. असं कसा पिवळसर दूध, चीक आणि चिकट असा पदार्थ म्हणजे असतो. तर मला हेच म्हणायचं, तर ती कन्फर्म गाभण आहे असं तुम्ही गृहीत धरा. आणि ज्यावेळेस 3-3.5 महिन्याची असते त्यावेळेस थोडंसं आता समजा आता कासाच्या खाली इथं थोडंसं हात लावायचं आणि थोडंसं उचलायचं होते का, जर पिल्लू लात मारल्यासारखं पिल्ल्यांची हालचाल झाल्यासारखी आपल्याला भासत असते शेळीची. आणि ह्या गोष्टी कसं आहे, जास्त काय हार्ड नाही आहे, लगेच कळते तुम्हाला. 1.5-2 महिन्याची झाली की चांगली कांती मारते, शायनिंग मारते शेळी, मस्तपैकी टणटण राहते. सकाळीसुद्धा जर उपाशी जरी शेळी असली, थोडीशी खराब जरी शेळी असली तरीही तिला शायनिंग मारत असते शेळी. आणि ज्यावेळेस 4.5 महिन्याच्या जवळपास आता आठवडा 15 दिवस आठवड्यात जर शेळी येणार असलं म्हणजे जवळ आली तर हे आहे ना, हे पूर्ण शेपटीचा भाग वरी उचलला जातो आणि इथे एक गारण पडते, म्हणजे अकोल्या त्याच्या त्या मोडतात आणि होते का थोडासा कास पण भरून येतो आणि शेळी पोटाळ दिसते. म्हणजे दोन म्हणजे कासरा लागते शेळी तिसऱ्या महिन्यापासून थोडं थोडं शेळीचं पोट चांगलं दिसतं. आता बऱ्याचशा तंदुरुस्त असल्यामुळे त्यांचं पण पोट दिसते, म्हणजे काय शेळी गाभण असं धरतो का नाही, पण शेळीचं आपल्याला लक्षात येते ना ते गोष्टी. आणि कसं तुम्हाला ज्या वेळेस एका म्हणजे एका वेळेस चेक करा, 1 वर्ष 2 वर्ष ज्यावेळेस तुम्ही शेळीपालनामध्ये घातले तर जास्त काय ताण होणार नाही तुम्हाला, 100% लक्षात येऊन जाते. तर हेच सांगायचं होतं का लय म्हणजे जास्त काय याच्यामध्ये कसंच नाही, जास्त ताण घ्यायची गरज नाही शेळीपालनामध्ये. कारण बघा तिन्ही शेळ्या माझ्या 14 डिसेंबर, 15 डिसेंबर आणि 16 डिसेंबर तिन्ही शेळ्या लगट 3 दिवस गाभ गेलेले आहेत. त्याच्यामुळे आणि तिन्ही शेळ्या माझ्या गाभण आहेत, कारण प्रत्येक शेळीला 3 महिने प्लस झालेले होते, त्याच्यामुळे मी काही जास्त ताण घेतलेलं नाही. आणि सर्वात मोठा शेळ्यांचं काय नाही, शेळ्या 100% ओळखू येतात, पण होते का पाटींच्या वेळेस. आता पाट बघा कशी गाभण आहे. आता हे बघा तुम्हाला ओवा दिसत असेल थोडासा बारीक, 2 महिन्याच्या नंतर थोडंसं बारीक ओवा, थोडंसं बारीक कासरं लागते शेळी, मग तेव्हा समजून जायचं की पाट गाभण आहे. हे बघा ही कन्फर्म आता हो का थोडंसंच जास्त ही आता ही आपण सांगू शकत नाही. सहसा शेळी 1.5 महिने 2 महिन्यापर्यंत गाभण धरायची नाही बरं का, परतू सुद्धा शकते शेळी. त्या जास्त कन्फर्म म्हणजे असं 100% गाभण असं अजिबात गृहीत धरू शकत नाही आपण. आता ही आहे बघा, आता ही कासरा लागलेली आहे, तुम्हाला कास दिसत असेल थोडीशी, थोडासा ओवा दिसत आहे तुम्हाला, बघू शकता तुम्ही, थोडासा ओवा दिसत आहे. आणि त्याच्यामुळे ही शेळी आता गाभण आहे 2 महिन्याची, सरासरी 2 महिन्याची गाभण आहे. आता पाट आणलेली होती आपण. तर हेच सांगायचा उद्देश आहे आपला. आणि जशी शेळी आहे तसाच ते आता चांगली, आता ही समजा चौथ्या पाचव्या जर वेताची शेळी असेल तर तिला बोकड पण चांगला 1.5 वर्षाच्या जवळपास प्लस चांगला लावत जावा, कुठेतरी 8-9 महिन्याचं पिल्लू आणून लावायचं नाही. तर हेच सांगायचं होतं मला. आणि मुळात महत्त्वाचं, तुम्हाला हे सर्व बघायची गरजच नाही. ज्यावेळेस तुम्ही 3 महिन्याचा शेळीला गॅप देता, 3 महिन्याचा गॅप देत चला, कारण की बऱ्याच शेळ्या ताण गाव्या म्हणजे वेल्या वेल्या तर लगेच त्याच महिन्यामध्ये लगेच 20-21 दिवसामध्ये गॅप धरतात, तर तसं होऊ देऊ नका. जर जात असली तर जाऊ द्या, पण सहसा 3 महिन्याचा गॅप द्या आतमध्ये. आणि शेळी गाप जात नसेल तर तिचा खुराक वगैरे बंद करा, हे सांगायचा उद्देश आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.